काही ॲक्शन झालेले आहेत की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदान नोंदवले गेले आहेत, चुकीचे पत्ते आहेत, तर त्या संदर्भात अ, तुम्ही काही उपाययोजना करणार आहात, ते दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं?
नाही, हे बघा, ॲक्च्युली आम्ही आम्हाला यादी जी आहे, मतदार यादी, ही ॲक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते. या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कारवाई करता येतात, जी आम्ही केलेली आहे. सेकंडली, याच्यामध्ये काही clerical mistakes असतील, त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे, केलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चुक ती सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे, मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे, ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे. आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ती सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.